तुला एक तास झाले पाणी मागितले मी, पाणी ऐकायला नाही आलं? हा.
मग तुम्हाला जाऊन पेता येत नाही का?
मी जाऊन पिऊ का?
मग काय झालं की जाऊन पेल्यावर?
एक तास झाले तिला पाणी सांगितले, टीव्ही बघत बसली आहे का तिचं लक्ष पाणी आणायचं काम नाही तू.
पण तुम्हाला पाय येतं, जाऊन पिऊन यावं.
मी पॅन्ट काढली म्हणून म्हणतोय जा.
आणि कमी म्हणले ते काय?
तू नाही म्हणले मग आता पॅन्ट काढली, मग बाहेर माणसं जाऊन आण म्हणलं, काय झालं तुला आणायला?
मग घालावा तर जावा.
घालायला टाइम नाही लागत? हा.
जाऊन पेता येत नाही काय? मोबाईल घेऊन बरं चॅटिंग करता येते.
मोबाईल घेऊन चॅटिंग करता येते म्हणजे?
आता कुणाला चॅटिंग करतात?
मी कवा?
नाही, मग मी करत होते काय?
कवा?
हा, सांगू काय? गप बसतात तो माझा फायदा घेतात का काय?
पाणी नसलं आणायचं, पाणी नसलं आणायचं तर नाही आणू.
पाणी नसलं आणायचं पाहिजे, शांत बसायचं, तसलं अजिबात बोलायचं नाही. कुणाला करतात ते सांगा.
काय केलंय आता कोणाला?
हा, आता कुणाला चॅटिंग बोलत होतात?
कवा?
तेव्हा सांगू काय?
सांग ना, कवा बोलतोय?
हा.
कवा?
आता काय करत होतात?
कधी आता?
कधी आता? लगेच खोटं बोलायचं.
म्हणून म्हणून पाणी आणि ना का?
नाही आणणार मी पाणी.
म्हणून नाटकं करते का मग? चॅटिंगचा काय विषय आहे नवीनच?
कोणासोबत करतात ते सांगा आधी.
मी? अरे मी चॅटिंग आणि केली कोणाला?
मग कोण?
तू येडी झाली.
सांग काय?
सांग ना.
हा.
का चॅटिंग केली? तुला पाणी आणायचं नाही म्हणून तुझे नाटकं चालली ती मला माहिती. पाणी आणतो मी, पाणी आणतो मग आपलं मी पितो बाबा. आणू नको.
हा जा. हा जा पिऊन ये.
हा चाललो, नको आणू.
हा जा निघा.
पाणी आणायसाठी
हा निघा.
निघतो निघतो.
हा.
शानपण नको करू. पाणी सांगितले.
करतात का तुम्ही?
पाणी आणायसाठी शानपण करू नको, शानपणा काय.
हा.